आपला फुरसुंगीचा आदर्शनगर परिसर साधारणपणे शांत, सुरक्षित आणि आदर्श वस्ती म्हणून ओळखला जातो. इथे तक्रारींचं प्रमाणही कमी असतं. पण काल रात्री घडलेल्या घटनेने संपूर्ण परिसर हादरला. अचानक रिक्षा तोडण्याचा मोठा आवाज आला. लोक घराबाहेर धावत आले आणि एकच प्रश्न, आवाज आला का? नेमकं काय झालं? मागील काही महिन्यांपासून पुण्यात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. फक्त शहरातच नव्हे तर उपनगरातही गुंडांचे टोळके खुलेआम फिरताना दिसत आहेत. कोंढवा, हडपसर, फुरसुंगी, कोथरूड या सर्व भागात लहान मोठे गँग क्राईम सुरू आहेत. अंदेकर टोळीने आयुष कोमकर आणि गणेश काळे या दोन तरुणांची अत्यंत निर्दयी हत्या केल्यापासून पुणे शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. गोळ्या झाडणे, कोयत्याचे वार, रक्तरंजित दृश्य या घटनांनी नागरिकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या रक्तरंजित घटनांनंतर पुणे पोलिसांनी अत्यंत आक्रमक ॲक्शन मोड सुरू केला. सर्व आरोपींना अटक, आरोपींची धिंड आणि कठोर कारवाई हा स्पष्ट संदेश पोलिसांनी दिला होता की गुन्हेगारीला आता जागाच नाही. तरी देखील काही टोळ्या अजूनही हातात कोयते घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न करत होत्या. आणि अशाच एका टोळीने फुरसुंगीच्या आदर्शनगर परिसरात शनिवारी रात्री वीस ते पंचवीस वाहनांची तोडफोड केली. कार, रिक्षा, बाईक, समोर दिसेल ते वाहन या गुंडांनी फोडलं. ही संपूर्ण तोडफोड सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट कैद झाली. गुंडांच्या हातात कोयते असल्याने नागरिकांपैकी कुणीही त्यांना थांबवण्याचा धाडस केलं नाही. परिसरात एकच खळबळ उडाली. लोक पोलीस क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करू लागले. पण पोलिसांनी फुटेज तपासून सर्वांची ओळख पटवली आणि लगेचच कठोर ॲक्शन घेतली. मुख्य आरोपी फरहान उर्फ फर्या साहेबलाल शेख याला अटक करण्यात आली. तसंच चार अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलं. यातील फरहानला पोलिसांनी जिथे गुंडांनी दहशत माजवली होती त्याच ठिकाणी धडा शिकवला. आदर्शनगर येथील टिपू सुलतान चौकात ज्या ठिकाणी वाहनांची तोडफोड झाली होती त्याच जागी पोलिसांनी आरोपीला ठोकून काढलं. सर्व नागरिकांसमोर पोलिसांनी पडदा लावून लाकडी बांबूचे फटके दिले. याच परिसरात नंतर आरोपींची धिंडही काढली. मोठ्या प्रमाणात लोक जमा झाले. पोलिसांचा हा रौद्रावतार पाहून नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. बहुतेक जण एकच बोलताना दिसले, गुंडगा गुंडांना असाच धडा शिकवला पाहिजे. पोलीस गुन्हेगारांना सुधारण्यासाठी अनेक पर्याय वापरत असतात. धीडजे काढणं, गावभर फिरवणं, घरच्यांसमोर समज देणं. पण हे सगळं करूनही टोळ्या ऐकत नसतील तर सर्वांसमोर चोप देण्याचा पर्याय आता पोलिसांनी स्वीकारलेला आहे आणि नागरिक पोलिसांच्या या कारवाईचं जोरदार स्वागत करत आहेत. आदर्श नगरातील ही घटना एक गोष्ट स्पष्टपणे सांगून जाते, गुंडगिरी कितीही वाढली तरी कायद्याचा हात नेहमी लांब असतो आणि पोलिसांची कडक कारवाई त्याहूनही लांब असते. ही होती पुण्यातील खळबळजनक घटना. गावगुंडांच्या दहशतीला उत्तर देणारी पोलिसांची ऐतिहासिक कारवाई आणि नागरिकांना दिलासा देणारी निर्णायक ॲक्शन स्टोरी.